दादांनी सांगितल्याप्रमाणे निघायच्या अगोदर जर दिला असता तर दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तीन लाख पोते गुलाल घेऊन मुंबईत येऊन गुलाल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अंगावर उधळलेला असता. पण देर आहे दुरुस्त आहे याप्रमाणे आज आम्ही गुलाल उधळून मोठ्या प्रमाणात जल्लोष करणार आहेत.
टक्के नाही, एकशे एक टक्के मला नोकरी मिळेल सर.
खुश आहेस?
हो, नक्कीच खुश आहे, कारण ओबीसी मध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे, आता हा आमचा मराठा समाज निदान सत्तावीस टक्के मध्ये राहणार आणि राहिलेलं जी पन्नास टक्के आरक्षण आहे त्याच्यात सुद्धा आमचा मराठा समाजाचे तरुण मुलं आहेत ते शंभर टक्के नोकरीला लागतील.
विश्वास आहे, विश्वास या जी आर वर विश्वास आहे. आम्ही GR घेऊनच जाणार आहोत.
पाच दिवसापासून गेल्या पाच दिवसापासून मराठा समाजाच्या युवकांचं, वृद्धांचं, महिलांचं मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन सुरू होतं. मराठा समाजा समाज समाजासाठी आरक्षणाची मागणी होती आणि आज ती मागणी कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहे, कारण महाराष्ट्र सरकारनं गेल्या पाच दिवसापासून चाललेल्या तीव्र आंदोलनाची दखल घेतली असून महाराष्ट्र सरकारचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिव शिवेंद्रराजे भोसले जे छत्रपती शिवाजीराजांचे वंशज म्हणलं जातं त्यांना, आणि उदय सामंत यासारखे आणखीन काही ज्येष्ठ माने कोकाटे साहेब वगैरे हे काही ज्येष्ठ मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले आत्ताच जरांगे साहेबांना भेटून गेले आणि त्यांनी आश्वासन केले की हैदराबाद गॅजेट आम्ही एक एका महिन्यामध्ये हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करू, ज्याचा GR आता एका तासामध्ये उपलब्ध होईल आणि जर हैदराबाद गॅजेटचा एका तासात GR आला तर हे उपोषण मनोज जरांगे हे मागे घेतील आणि गुलाल उधळून मागे जातील अशी घोषणा त्यांनी केली आहे. सातारा गॅजेट सुद्धा एका महिन्याभरात लागू करू असं सुद्धा आश्वासन राज्य सरकारने त्यांना दिले. आणि तिसरी गोष्ट, या मराठा आरक्षणाच्या संबंधामध्ये जितक्या काही केसेस महाराष्ट्रभर लागू झाल्या होत्या, महाराष्ट्रभर अनेक गुन्हे अनेक मराठा कार्यकर्त्यांवर लागू लावण्यात आले होते, ते गुन्हे मागे घेण्याचं सुद्धा आश्वासन देण्यात आले. आणि जे काही मराठा आरक्षणा संबंधित काही आत्महत्या झाल्या होत्या, काही अपघात झाले होते, या संबंधित लोकांना सुद्धा सरकारकडून काही सानुग्रह, काही मदत केली जाणार हे सुद्धा आश्वासन घेतले. अशा प्रकारचे बरेच आश्वासन घेतल्यानंतर मूळ तीन मुद्दे जे होते ते म्हणजे हैदराबाद गॅजेट, गुन्हे मागे घेणे आणि सातारा गॅजेट लागू करणे. हे जे गॅजेट लागू होते, मराठा समाज हा कुणबीमध्ये सुद्धा कुणबी समाज कुणबी नोंदी ग्राह्य धरून हे हैदराबाद गॅजेट लागू करणार आणि याबाबतचा GR आता एका तासामध्ये, आणखीन अर्ध्या तासामध्ये निघणार आणि हा GR आला तर तर नऊ वाजेपर्यंत मुंबई, हा GR आला तर नऊ वाजेपर्यंत मुंबई खाली करू अशी घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. पण हा विजय मराठ्यांचा विजय झालाय का, याचा खरंच त्यांना आनंद झालाय का? हा विजयच आहे का? GR काढणं म्हणजे हा विजय आहे का? GR ची परत अंमलबजावणी होईल का, हे पण आपण आता मराठ्यांना विचारूया. दादा, काय सांगाल, मोठा विजय झाला का तुमचा?
आज आमचा मोठा विजय झालाय आणि खूप खूप आम्ही सर्व आंदोलनकर्ते आज खुश आहोत. शासनानं देर आहे दुरुस्त आहे याप्रमाणे थोडा उशीर का होईना पण शासनाला टायमाला जाग आली आणि त्यांनी आमच्या ज्या मागण्या मान्य केल्यात त्याबद्दल दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व आंदोलनकर्ते आज खुश आहोत.
GR निघणार आहे दादा, हैदराबाद गॅजेट लागू होणार आहे, ते एका तासामध्ये GR भेटणार आहे. GR निघाल्यावर आल्यावर काय करणार?
पूर्ण फुल जल्लोष मध्ये ओरडणार, फुल जल्लोष करणार. लय एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़े, हम तुम्हारे साथ हैं. अहो, हा जर निर्णय दादांनी सांगितल्याप्रमाणे निघायच्या अगोदर जर दिला असता तर दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तीन लाख पोते गुलाल घेऊन मुंबईत येऊन गुलाल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अंगावर उधळलेला असता. पण देर आहे दुरुस्त आहे याप्रमाणे आज आम्ही गुलाल उधळून मोठ्या प्रमाणात जल्लोष करणार आहेत.
गेले पाच दिवस तुमची इथं गैरसोय झाली, आता ते विसरून जाल का सगळं?
हो, आता विसरावं लागेल, कारण कसं का असेना वेळेला का होईना आपण टायमाला आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आम्हाला खूप वाईट वाटत होतं की बाबा दादांची परिस्थिती वरच्यावर वरच्यावर नाजूक व्हायला लागली आहे, शासन काय त्यांच्याकडे लक्ष दिलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटत, तिळतिळ वाटत होतं. आणि हायकोर्टानेही काही विचार न करता कुठल्या तरी एखाद्या याचिकाकर्त्याच्या सांगण्यावरून आम्हाला आज इथून हाकलून द्यायला पोलीस प्रशासनाला आमच्यावर दबाव आणायला भाग पाडलं आणि आम्हाला इथनं हाकलून द्यायला सांगितलं. पण वेळेत का होईना शासनाने निर्णय घेतला, उपसमिती आली आणि उपसमितीने सांगितल्याप्रमाणे आमचं हैदराबाद गॅजेट आता तात्काळ लागू करणार आहेत आणि सातारा गॅजेट घेऊन उदयनराजेंनी आपलं शिवेंद्रराजेंनी सांगितल्याप्रमाणे दहा पंधरा दिवसात का होईना तेही लागू करणार आहेत. याच्या दोन्हीचाही ते GR आता एक तासाभरात घेऊन येणार आहेत. याचा ह्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही आंदोलनकर्ते सर्वच्या सर्व मोठ्या जल्लोषात आज इथून निघणार आहेत. आणि दादाने ज्याप्रमाणे शासनाला वचन दिले त्याप्रमाणे त्याप्रमाणे मराठा आंदोलन हे मुंबई नऊ वाजेपर्यंत खाली करतील यात कसलीही शंका राहणार नाही. एक मराठा दादा तुम आगे बढ़ो.
गेल्या तीन वर्षापासून आंदोलन चालू होतं, तीव्र आंदोलन चालू होतं. अनेक मोर्चे निघाले, अनेक रॅल्या निघाल्या, अनेक सभा झाल्या, रोड शो झाले, रस्ते अडवले गेले. या सगळ्यामध्ये अनेक मराठा तरुणांवर गुन्हे दाखल झाले होते, ते सुद्धा गुन्हे मागे दाखल घेण्याचं आश्वासन सरकारनं दिले, त्याबद्दल काय बोलाल?
सरकारने आश्वासन दिलंय. आमचा मनोज दादांनी त्याच्यावर बोलले सगळे. सरकारने GR बी काढतो म्हणजे ते आश्व- अं, मागे घेण्यासाठी, गुन्हे मागे घेण्यासाठी, आणि गुन्हे घेतील मागे असं आम्हाला खात्री वाटते.
सरकारने यामध्ये जे लोक या आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये ज्या- ज्यांनी आपला जीव गमावला होता त्यांचे सुद्धा त्यांच्या सुद्धा परिवाराला मदत करण्याचं आश्वासन दिले. आणखीन काही आश्वासन दिले आहेत का? दादा, काय सांगाल, GR घेऊन जाणार का?
GR घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. GR घेतील तेव्हाच आम्ही मुंबई सोडतील, नाही तर अन्यथा मुंबई सोडणार नाहीत. एका घंट्यामध्ये GR घेऊनच आम्ही जाणार आहोत.
आणि काय करणार GR घेऊन?
GR घेऊन हे आम्ही गुलाल लावून जाणार आहोत. इजिआरचा गुलाल.
आम्हाला जग जिंकल्यासारखं झालंय.
काय झालं काय झालं?
जग पूर्ण जग जिंकल्यासारखं झालंय आम्हाला.
बरं, हे GR करतं यावेळेस अनेक प्रकरणामध्ये अनेक गोष्टींनी सरकारने GR काढले पण ते लागू नाही झाले, काही GR मागे घेण्यात आले. हा GR राहील, टिकून राहील?
विश्वास आहे, विश्वास या GR वर विश्वास आहे. आम्ही GR घेऊनच जाणार आहोत.
पण या GR मध्ये आहे का असं आहे की हैदराबाद गॅजेट लागू करू असं म्हटलं त्यांनी, आणि त्या हैदराबाद गॅजेट गॅजेटच्या आधारे आरक्षण देता येत नाही, कुणाला कुणबी सर्वांना ठरवता येत नाही असं पण काही शिंदे समितीने वगैरे म्हटली होती. मग जर या विरोधात कोण कोर्टात गेलं तर हे टिकेल का तुम्हाला काय वाटतं?
आणि दादानी सांगितलेलं आहे, मनोज दादानी सांगितलंय की बाबा या या विरोधात जर कोणी याचिका कोर्टात केली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची आहे. आणि उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी शब्द दिलेला आहे की बाबा आम्ही त्याची पूर्ण पूर्ण पूर्णच्या पूर्ण सर्वच्या सर्व जबाबदारी शासन घेणार आहे. त्याच्यामुळं आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि उपसमिती उपसमिती समितीमध्ये आमचे राजे आहेत आणि राजे हे कधीही मराठ्याचा अपमान करणार नाहीत एवढा तर आमचा विश्वास राजांवरती आहे. त्याच्यामुळे आम्हाला कसलीही अडचण राहणार नाही.
काल काल ओबीसी समाजाची संघटनांची पण बैठक झाली. जर सरकारनं अशा प्रकारे गॅजेट लागू केलं किंवा अशा प्रकारे जर कुणबींना ओबीसी मध्ये घेतलं तर आम्ही सुद्धा तीव्र आंदोलन करू, आम्ही सुद्धा मुंबईमध्ये येऊ अशी धमकी दिली काल ओबीसी.
अहो, गेली पन्नास वर्ष आम्हाला हैदराबाद गॅजेट पासून आणि कुणबी मराठा ह्या ओबीसी आरक्षणापासून आम्हाला वंचित ठेवलेला आहे. आणि पवार साहेबांनी जो निर्णय घेतला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला, तेव्हापासून आमचं जे सोळा टक्के आरक्षण आहे ते सोळा टक्के आरक्षण ओबीसी ला दिलेलं आहे. आणि आम्ही पहिल्यापासून ओबीसी मध्ये आहे आणि त्याच्याबद्दल कसलीही शंका नाही.
एक मराठा
लाख मराठा.
आपण बघतोय या सर्वांना खूप मोठा आनंद झाला आहे, कारण शेवटचे
छत्रपती शिवाजी महाराज की.
शेवटचे मुंबईकरांना जो आमच्यामुळे त्रास झाला त्याबद्दल आम्ही माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि मुंबईकरांचे भरपूर खूप खूप आभारी आहोत.
आणि आम्हाला सांभाळून घेतलं. आणि आमच्यातल्या काही किंवा मुंबईमधील सर्व काही मुस्लिम संघटना असतील आणि इतर कोणत्या संघटना असतील, आम्हाला टायमाला जेवायला आणि पाणी दिलं त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी आहोत.
सगळ्यांना सहकार्य मुंबईकरांना.
भाजपच्या कुठल्या संघटना पक्ष पक्षाचे लोक आले नाहीत मदत?
आता आमचा विजयी आनंद आहे. आम्ही कुठल्याही संघटनेला किंवा कुणालाही नावं ठेवणार नाही. झालं ही झालं, हे सर्वच्या सर्व मराठ्याच्या मनात सर्वच्या सर्व मराठ्याच्या मनात राहील. पण आम्ही आज आनंद आनंद उत्सव असताना कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही संघटनेला आम्ही नावं ठेवणार नाही. आम्ही
आपण आणखीन काय तरुणांना सुद्धा विचारू. मित्रा, कुठून आलास, काय करतोस तू?
मी पुण्यावरून आलो, सध्या एमपीएससी करतो सर.
बर, मग आता नोकरी मिळेल तुला, आरक्षण मिळेल?
आज शंभर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के मला नोकरी मिळेल सर.
बर, खुश आहेस?
हो, नक्कीच खुश आहे, कारण ओबीसी मध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे, आता हा आमचा मराठा समाज निदान सत्तावीस टक्के मध्ये राहणार आणि राहिलेलं जी पन्नास टक्के आरक्षण आहे त्याच्यात सुद्धा आमचा मराठा समाजाचे तरुण मुलं आहेत ते शंभर टक्के नोकरीला लागतील. त्यामुळे पोलीस भरती असेल, एमपीएससी असेल, युपीएससी मध्ये इथून पुढे सर्व जो मराठा समाज म्हणजे आमच्या आजाची पंचायती दीडशे एकर शेती होती, आम्हाला मान्य आहे, पण आम्ही आता अल्पभूधारक झालो होतो. पण आता इथून पुढे आमचे मराठा समाजाचे सर्व तरुण शासकीय नोकरीमध्ये सर्वात जास्त दिसतील, एवढं मात्र मी निश्चित सांगतो.
जय भवानी. या ठिकाणी आपण बघता मराठा समाजामध्ये मोठा उत्साह पसरला असून ती एका तासा अर्ध्या तासाभरात अं, हैदराबाद गॅजेटचा जी आर काढण्यात येणार आहे. मराठा समाज या ठिकाणी खुश दिसत असून त्यांना जिंकल्यासारखं वाटत आहे आणि जी आर घेऊन गुलाल उधळूनच इथून जाणार असं ठाम म्हणणं त्यांचं आहे. कॅमेरामॅन सुजित साळुंखे, मी प्रकाश पाटील, Story dot com, Mumbai.